थंबनेल पाहिल्याच्या नंतर तुमच्या नक्कीच लक्षात आलं पाहिजे. तर मी अगोदर तुम्हाला पेपर कटिंग दाखवते. तर मी वहीचं पान घेतले, लांबी रुंदी 5-5ची घेतली, एकदा फोल्ड केले, पुन्हा एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे. थोडंसं आपण फोल्ड केल्याच्या नंतर त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर मी किती वेळेस फोल्ड केले हे तुम्ही नीट लक्षात घ्या. आणि आता आपल्याला टेपचा वापर करायचा आहे. थोडंसं प्रेस करा घडीला आणि जवळजवळ 2.5 इंचावर मी एक मार्क केले. आपल्याला आता पूर्ण 2.5-2.5 इंचावर मार्क करून आपल्याला पूर्ण ते कट करून टाकायचं आहे उरलेला. आणि पुन्हा एकदा त्याचा सेंटर काढायचा आहे आपल्याला मधोमध. असं माप मी 0.75 इंच घेतले, दोन्ही बाजूने 0.75 इंच घेऊन मी पुन्हा एकदा फोल्ड केले आणि मधला सेंटर काढून आपल्याला असा व्ही आकार द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने याची कटिंग करायची. तर खोलल्याच्या नंतर बघा, तुम्ही तर थंबनेल पाहिलाच असेल, त्यानुसार जर आपल्याला लटकन बनवायचं असेल तर अगोदर पेपर कटिंगच करा, म्हणजे खूप सुंदर असं लटकन येऊन जाते. आणि खडूने जरी आखलं तरी चालते किंवा पेनाचा वापर करा, व्यवस्थित येऊन जाईल. आता हे मी अस्तरचा कपडा घेतला आहे आणि मेन फॅब्रिक एक घ्यायचं आहे आपल्याला. आखून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला कोपरे आले पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचं लटकनला कोपरे व्यवस्थित आले पाहिजे. आता आपण मेन कपड्यावर ठेवून आपण जसं आपण आखून घेतले त्यानुसारच आपल्याला शिलाई मारायची. टोक व्यवस्थित आलं पाहिजे, मागं पुढं काहीच होता कामा नये, कारण आपल्याला हे शिवल्याच्या नंतर आपल्याला सुईचा कपडा करायचा आहे. मी सुईच्या कपड्यावर मी अस्तर ठेवले आणि त्याच्यानंतर मग मी शिलाई मारली. अर्धा इंच सोडून आपल्याला कड्याचं पूर्ण कट करून टाकायचं आहे. आणि आपल्याला टोकाच्या तिथं टच करायचं नाही, त्याच्या आपला मधला पॉईंट आहे आपल्याला तिथं टच करायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण सुईचा कपडा करतो तर ते व्यवस्थित आलं पाहिजे. आता मी मधला सेंटर काढलं आहे आणि त्याच्यातून आपल्याला कापड बाहेर ओढून घ्यायचं आहे. आणि प्रेस केल्याच्या नंतर बघा मी पुन्हा एकदा फोल्ड करते. आता आपल्याला दोरी टाकून घ्यायची आणि एकदम कडेला शिलाई द्यायची. नीट लक्षात घ्या, जास्त मध्ये शिलाई द्यायची नाही. नेहमीप्रमाणे आपण शिलाई देतो त्यानुसार घ्यायची नाही, कारण आपण मग फुल व्यवस्थित दिसणार नाही. तर एकदम कडेला घ्यायचं आहे आणि दोरीवर पण आपलं लक्ष ठेवलं पाहिजे का तिला व्यवस्थित आपण एका साईडला घेतले का, म्हणजे मधोमध. आणि जेवढे आपल्याला फुल तयार करायचं त्यानुसार आपल्याला जी शिलाई मारायची ती सगळी एकसारखीच आली पाहिजे, कमी जास्त अजिबात नाही झाली पाहिजे. कारण तुम्ही शेवट रिझल्ट बघतातच, थंबनेल जसं आहे तसंच आपलं फुल तयार झालं आहे. अशा पद्धतीने आपलं फुल जवळजवळ रेडी झालं आहे. बघा खूप सुंदर असं झालं आणि कमी वेळात झालं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तर माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही कमेंट करत चला, म्हणजे मी तुम्हाला हर एक व्हिडिओ दाखवायला नक्कीच तयार राहील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.